नमस्कार दोस्तांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या Shreyash pig and agro फार्ममध्ये. प्रामुख्याने ज्यावेळेस एखादा व्यक्ती व्यवसाय करतो त्यावेळेस त्याला त्यामध्ये विचार येतात की यामध्ये अडचण काय निर्माण होईल, आता या अडचणी दूर कशा करता येईल यासाठी तो प्रयत्न करत असतो. तसेच वराह पालनमध्ये सुद्धा लोकांना खूप काही अडचणी येतात. वराहांची खरेदी कशी करायची, वराहांची विक्री कशी करायची, माल कुठून आणायचा, माल कुठे विकायचा, या प्रामुख्याने येणाऱ्या अडचणींना सामोरे जावे लागते. मग त्यासाठी मी लखन शिवाजी पवार, मी यासाठी नेहमी सक्रिय आहे. मी मालाची खरेदी करतो आणि मालाची विक्रीसुद्धा करतो. मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मालाची खरेदी करतो आणि महाराष्ट्राच्या बाहेर अनेक राज्यांमध्ये मालाची विक्री करतो. तुमचा कोणत्याही प्रकारचा माल असो, मी स्वतः तो विक्रीसाठी खुला करून देईल. तुम्हाला बाजारभावापेक्षा सर्वात जास्त भाव कसा मिळेल यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहील. मी सुरुवातीला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आणि माझा कॉन्टॅक्ट नेम दिलेला आहे. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुमचा माल चांगल्या प्रकारे कसा विकता येईल आणि तुम्हाला चांगला मोबदला कसा मिळवून देता येईल, मी नेहमी तुम्हाला मदत करेन आणि तुमच्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न करेल. वराहांना होणारे आजारपण कसे कमी करावे, आजारपणातून त्यांना कसे मुक्त करावे यासाठीही मी तुम्हाला सल्लागार म्हणून नेहमी मदत करेन. त्यासाठी माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. माझा डिस्क्रिप्शन बॉक्समधील माझा नंबर सेव्ह करून मी तुम्हाला नक्की मदत करेन.